जाधव. भारतीय जनता पार्टीच्या वतीने हा निषेध मोर्चा नोंदवण्यात येत आहे.
अमेरिका दौऱ्यावर असलेल्या काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी एका मुलाखतीदरम्यान भारतातील सर्व जातीय आरक्षण रद्द करण्याची घोषणा केली. त्यांच्या या घोषणेमुळे SC, ST आणि इतर सामाजिक प्रवर्गातील व्यक्तींच्या भावना दुखावल्या आहेत. त्यांच्या या घोषणा भाजपने लोकसभा निवडणुकीदरम्यान SC, STचे आरक्षण रद्द करण्याचा प्रचार केला असल्याचा आरोप भाजपच्या आदिवासी आघाडीचे प्रदेश महामंत्री नितीन मडावी यांनी केला आहे. त्यांच्या निषेधार्थ नितीन मडावी यांच्या नेतृत्वात 13 सप्टेंबर रोजी पांढरकवडा येथे मोर्चा काढण्यात आला. मोर्चा मित्रक्रीडा मंडळाच्या पटांगणावरून दुपारी 12 वाजता सुरू झाला आणि शहरातील विविध मार्गावरून भ्रमण करत तहसीलदार राजेंद्र इंगळे यांना निवेदन देण्यात आले.
थांबा, हां, रेडी.
काँग्रेसचे खासदार राहुल गांधी आणि विरोधी पक्षनेता यांनी वॉशिंग्टनमध्ये जी मुलाखत झाली त्या मुलाखतीमध्ये त्यांना त्यांच्या भावना विचारल्या, जर तुमचं सरकार या देशामध्ये आलं तर आपली काय भूमिका असेल. त्यांनी सांगितलं, जर सरकार या देशामध्ये आलं तर जे आरक्षण या देशामध्ये चालू आहे संपूर्ण आरक्षण आम्ही रद्द करू, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी वॉशिंग्टनमध्ये केलं. हे सांगायचं झालं हे, या देशामध्ये लोकसभेची निवडणूक आताच पार पडली नाही. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी अपप्रचार केला की जर मोदी सरकारचं सरकार ज्या देशामध्ये जर आलं तर आपलं सर्वांचं आरक्षण रद्द होणार. पण मित्रो, आज काँग्रेसचा जो खरा चेहरा आहे हा खरा चेहरा आज आपल्याला दिसून आला आहे. म्हणजे पोटात एक आणि ओटात एक असं वक्तव्य त्यांनी त्या ठिकाणी केलं आहे. म्हणजे खरं तर आरक्षण हे आम्हाला काँग्रेसलाच रद्द करायचं आहे, पण त्यांनी भारतीय जनता पार्टी जो आरोप केला या आरोपाचा निषेधार्थ आज संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही त्यांचा निषेध मोर्चा म्हणून आज या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन सादर केलं आहे.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी संतोष सिंह सेंगर, पांढरकवडा, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ.
Loknayak news.